मुख्यमंत्री होतो तेव्हा कर्पूरी ठाकूर हे राज्य मुख्यमंत्री होते आणि अनेक वेळेला मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये आमची चर्चा होत असे. अत्यंत साधे आणि विनम्र आणि विचाराच्या संबंधी अतिशय भक्कम असं ते व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे त्यांची निवड ही योग्यच आहे. अडवाणी देशाच्या संसदेमध्ये अनेक वर्ष होते, दिल्लीत निवडून गेले होते. एखाद दुसरा अपवाद सोडला तर त्यांचा पराभव तसा कधी झाला नव्हता. आणि सार्वजनिक जीवनामध्ये एक स्वच्छ चारित्र्याचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा लौकिक होता. एकाच गोष्टीच्या संबंधीचे मतभेद आम्हा लोकांचे त्यांच्यात होते. त्यांनी एक रथयात्रा काढली आणि त्या रथयात्रेचा परिणाम शेवटी काही न घडणाऱ्या घडावत अशा गोष्टी काही या देशामध्ये घडल्या. पण तेवढा अपवाद सोडला तर सर्व त्यांचं जीवन एक भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून, संसदेचे सभासद म्हणून, केंद्रीय मंत्री म्हणून हे निश्चितच एक आदर्श अशा प्रकारचं जीवन होतं. आणि त्यामुळे त्यांची निवड जी झाली, थोडा उशीर झाला, पण ती योग्य निवड आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं मी अभिनंदन करतो.
याच घटनेकडे दुसऱ्या दृष्टिकोनातून देखील की म्हणजे अगदी काही काही वर्ष, अलीकडच्या काही वर्षांमध्ये त्यांची उपेक्षा त्यांच्याच पक्षाकडून केली गेली आणि त्याचा डॅमेज कंट्रोल आहे की काय असं देखील या दृष्टिकोनातून देखील त्याच्याकडे बघितलं जातं.
असे त्यांना उशिरा करणं एवढा सन्मान मिळाला आणि त्या सन्मानाच्या दिवशी पूर्वी काय घडलं किंवा उपेक्षा झाली त्याच्या आता भाषा करायला नको. असं एक प्रकारचं समाधान व्यक्त करण्याची ही स्थिती आहे आणि त्यामुळे त्यांच्या पक्षात काय घडलं की याचा मी काही खोलात जाऊ इच्छित नाही.
साहेब, एक घटना काल मुंबईमध्ये घडली. एका आमदारांनी भर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर एका वेगळ्या दुसऱ्या पक्षाच्या शहराध्यक्षावरती केला आणि त्यात 2 जण जखमी झाले. राज्यातली कायदा सुव्यवस्था सर्वसामान्यांसाठी निश्चितपणे जितकी महत्वाची असते तितकीच जे कायदे बनवतात, ज्यांच्यावरती जबाबदारी आहे, त्यांच्याकडून अशा पद्धतीचं वर्तन होतंय.
असं आहे, हे कोणाबद्दल घडलं मला फारसं माहिती नाही.
भारतीय जनता पक्षाचे गायकवाड नावाचे आमदार आहेत, त्यांनी गोळीबार केला. शिंदे गटाचे उल्हासनगर.
शिंदे गटाच्या.
काय मी तेव्हा ही गायकवाड आहेत.
बोलत नाही.
म्हणजे असं आहे की सध्या ज्या नेमक्या आता राज्याची सूत्र आहे तिथं कायदा हातात घेणाऱ्यांच्याबद्दल मुक्तता किंवा मोकळीक ही आहे असं जे ऐकायला मिळतं ते वास्तव आहे असं तुमच्या माणसाला दिसतं. सत्तेचा गैरवापर हा केला जातो ही तक्रार येते, पण त्याला काही मर्यादा आहे. आता फायरिंग आणि तत्सम गोष्टी या जर व्हायला लागल्या आणि राज्य सरकारची त्या सगळ्या बाबतीत मर्यादित भूमिका असेल तर राज्य आज कोणत्या दिशेने चालले तुमचं ते तिकडे छान असावा. याचं एक उदाहरण आहे. आणि अक्षरशः हे अशा गोष्टी घडतात त्या महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने चिंताजनक आहे.
साहेब, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यानंतर राज्यातील गुन्हेगारी वाढते असं सुप्रियाताईंना वाटतंय. तुम्हाला देखील असंच वाटतंय का की फडणवीस असल्यानंतर
असं कोणाला वाटतं?
सुप्रियाताईंना वाटतंय?
त्यांना विचारा ना, त्यांचा प्रश्न मला काय विचार?
तुम्हाला देखील असं वाटतंय?
नाही नाही, त्यांचा
काल महाविकास आघाडीची बैठक झाली.
नगरपालिकेतल्या एखाद्या गोष्टीचा सुद्धा खुलासा मला मागू शकतो. तुम्ही पत्रकार आहात.
नाही, ठीक आहे साहेब, ते
काहीतरी प्रत्येक कोणाचं बोलतो ही पालिका आनंदी.
नाही.
काल महाविकास आघाडीची बैठक झाली. प्रकाश आंबेडकर बाहेर येऊन असे म्हणले, आमची युती राष्ट्रवादी आणि शिवसेनेशी आहे, काँग्रेस सोबत अजून बोलणी झाली नाही. मग आघाडी म्हणून एकत्र चर्चा करणं अपेक्षित आहे का?
असं या सगळ्या पक्षांच्या वतीने जे सहकारी या चर्चेमध्ये होतात त्यातले काही लोकांनी मला आज सकाळी ब्रीफिंग केलं. ते सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ही चर्चा अतिशय चांगली झाली. बाबासाहेब आंबेडकर यांचा एक आग्रह होता आणि त्या आग्रहाला काही तथ्य आहे की एकत्र आपण येतो, पण शेवटी काहीतरी कार्यक्रम लोकांच्या सोबत एका विचाराचा मांडला पाहिजे. निव्वळ जागा जिंकणं हे महत्त्वाचं असलं तरी कशासाठी जागा, पर्याय कसा, कोणत्या आधारावर, कोणत्या कार्यकाळावर याचा विचार विनिमय झाला नाही तर नंतर खूप मतभेद होतात आणि मग ते मतभेद टाळायचे असतील तर या गोष्टीची चर्चा आधीच व्हावी अशी त्यांची अपेक्षा होती.
मला असं वाटतं की त्यांची अपेक्षा योग्य आहे आणि ते काही 9 तारखेला पुन्हा बसणार आहेत. आता साधारणतः त्यांची चर्चा आणि जागांच्याबद्दलचं साधारणतः धोरण हे 9-10 तारखेला संपुष्टात येईल असं दिसतंय.
राज्यात सकारात्मक घडत असल्या काही गोष्टी आघाडीच्या दृष्टिकोनातून तरी इंडिया आघाडीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे यांनी ममता बॅनर्जी बाहेर पडल्या किंवा केजरीवालांविषयी अजून असा निश्चित असं काही धोरण नाही, तर काही परिणाम करणारं ठरू शकतं का?
कसं आता ममताजींनी हे जाहीर केलं की निवडणुकीच्या नंतर आम्ही आघाडीमध्ये आहोत. आज त्यांच्या राज्यामध्ये काही राजकीय पक्षांच्यात आणि त्यांच्यात अंतर आहे. मागच्या निवडणुकीमध्ये ते एकमेकाच्या विरुद्ध अतिशय आक्रमकपणाने लढले आणि त्यांना असं वाटतं की निवडणुका होऊन जाव्यात, निवडणुकीच्या नंतर एकत्र पर्याय देण्याच्यासाठी बसावं आणि लोकांना हे कमी करावं, कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपचा पराभव करण्याच्यासाठी जी करावं लागेल ती करण्याची आमची तयारी आहे. ही भूमिका त्यांनी घेतली आणि ती स्पष्ट आहे. नितीश कुमारची भूमिका वेगळी आहे. नितीश कुमारनी एनडीएच्या बरोबर जायचाच निकाल घेतला. खरं सांगायचं म्हणजे इंडियाची ही बैठक त्यांनी पुढाकार घेऊन पाटण्याला घेतली.
बरोबर.
मी स्वतः त्या बैठकीला हजर होतो आणि ते अतिशय आक्रमकपणानं एकत्र राहून भाजपच्या विरुद्ध पर्याय द्यायला पाहिजे हे सांगत होते, पण एकदम एक्स्ट्रीम जसा डिसिजन त्यांनी घेतला. आता हा निर्णय घ्यायचा त्यांचा, त्यांच्या सरकारांचा का त्याच्यावर विचार आहे हे मी सांगू शकत नाही, पण जे घडलं ते काही चांगलं नाही. आणि माहिती जी आमची की बिहारमध्ये लोकांना सुद्धा ते आवडलेलं नाही, त्याचे परिणाम उद्याच्या निवडणुकीत दिसतील.
सातत्याने केंद्रीय यंत्रणांबद्दल बोललं जाते की झारखंडचे जे मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन त्यांच्यावरती अटकेची कारवाई करण्यात आली. राज्यामध्ये सुद्धा रोहित पवारांची केंद्रीय तपास यंत्रणांकडून चौकशी केली जाते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कारवाया जास्त प्रमाणावरती वाढल्या असं वाटतंय का?
सहज दिसेल ना असं की सोरेनच्या संबंधीचं जे काही धोरण असेल, एक आदिवासींची लोकसंख्या अधिक असलेलं राज्य आणि आदिवासी नेता त्याच्या संबंधीची ही वागणूक, दिल्लीमध्ये केजरीवालचं प्रशासन हे चांगलं प्रशासन याची चर्चा होते. त्यांनी जी काही धोरणं राबवली ती बघायला दिल्लीच्या बाहेरचे राज्याचे जाणकार राज्यकर्ते सुद्धा येतात. असं असताना त्यांच्याच मंत्रिमंडळाचे काही सहकारी, त्यांचे संसदेचे काही सहकारी हे अटक करून आत टाकलेले आहेत. त्यांच्या ॲक्शन त्या ठिकाणी घेतले आहे. सत्तेचा गैरवापर होतो, पण त्याला काही मर्यादा असतात. आज ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत आहेत याला मर्यादा राहिली नाही. शेवटी सामान्य जनतेच्या समोर जावं लागेल आणि हा जो सत्तेचा गैरवापर आहे त्याच्या विरुद्ध ते जनमत तयार करावं.
पंतप्रधानांच्या राज्यामध्ये.